वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार प्रेक्षक हो, मी श्रद्धा वाघमारे. आपला आवाजचा लोकप्रिय कार्यक्रम आपलं घर आपला गणपती पर्व पहिले या कार्यक्रमाला आपण दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. या वर्षीही Aapla Awaj आपल्यासाठी घेऊन येत आहे पर्व दुसरे आपलं घर आपला गणपती हा लोकप्रिय कार्यक्रम आपलं चॅनल Aapla Awajवर.
काय मग झाली का सुरू बाप्पाच्या आगमनाची तयारी? बाप्पा येणार म्हटल्यावर सगळीकडे कसं आनंदाचं, उत्साहाचं, प्रफुल्लित वातावरण असतं नाही का? आणि हो, तुमची धावपळ चालू असते घरी येणाऱ्या बाप्पाच्या आगमनासाठी देखावा आणि सजावट तयार करण्याची.
दरवर्षी तुम्ही छान रोषणाई आणि सजावट बाप्पासाठी करत असता, ती पाहून शेजारी पाजारी सगळे सोयरे तुमचं कौतुक करतच असतात. तुम्हालाही किती आनंद वाटतो नाही का त्यावेळेला? पण समजा याच तुमच्या बाप्पाचं दर्शन आणि सजावट सर्वांना पाहायला मिळाली तर? यासाठी Aapla Awaj channel घेऊन आला आहे आपलं घर आपला गणपती पर्व दुसरे.
यासाठी तुम्ही आम्हाला एक फोन करायचा आहे आणि आपली नावनोंदणी करायची आहे. त्यासाठी डायल करा 9403009301.
आणि अजून एक गंमत आहे बरं का, उत्कृष्ट असलेल्या 3 सजावटींना मिळणार आहे Aapla Awaj चॅनलतर्फे पारितोषिक.
आपला आवाजचा लोकप्रिय कार्यक्रम आपलं घर आपला गणपती पर्व पहिलेचे भाग्यवान विजेते भरत शिवराम कांगोने, ब्राह्मण बुधवार पेठ, जुन्नर.
हे गणराया वारसा शक्तीचा लागला म्हणा.
द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले ते बालाजी खोत, परदेशपुरा, जुन्नर. आणि तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले ते तेजस कालेकर, रविवार पेठ, जुन्नर.
मग आता वाट कसली पाहताय? उचला फोन आणि करा आपली निशुल्क नाव नोंदणी या नंबरवर 9403009301.
तर पाहायला विसरू नका Aapla Awaj चॅनलचा विशेष कार्यक्रम
आपलं घर आपला गणपती.